शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या 100% समाधानासाठी दर्जेदार शिक्षण. पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा 9552529260, 8382525688. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली झाली असून त्यांच्या जागेवर बुलढाण्याच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव नव्या राज्य उत्पादन शुल्कच्या नव्या अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नितीन धार्मिक यांनी मागील 3 वर्षांमध्ये सोलापूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केल्याचे पाहायला मिळाले. 2021पासून शासनाच्या महसुलात वाढ करण्याचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. मागील आर्थिक वर्षी महसुलाचे उद्दिष्ट 114% पूर्ण करण्यात आले. अवैध दारू विरोधात सातत्याने कारवाई करून जिल्हा हातभट्टी दारूमुक्त व्हावा याकरिता पुरेपूर प्रयत्न करण्यात आले आहेत. 2023-24 आर्थिक वर्षात प्रतिबंधात्मक कारवाई करून 224 गुन्हेगारांकडून एकूण 98,55,000 रुपये किमतीचे चांगले वर्तणुकीचे बंधपत्र घेण्यात आले. गोवा राज्यातील दारूविरुद्ध गुन्हे नोंदवून शासनाच्या महसुलात वाढ करण्याचे मोठे काम धार्मिक यांनी केल्याचे पाहायला मिळाले. धार्मिक यांच्याप्रमाणेच नव्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्याकडून देखील अपेक्षा सोलापूरकरांनी व्यक्त केल्या आहेत.